ओबीसी समाजावर अन्याय झालाय अशी भावना सार्वत्रिक आहे. देवेंद्र फडणवीसांनी फक्त ज्यांच्या नोंदी होत्या त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे असं विधान केलं. असं असलं तरी सुद्धा ही संख्या तब्बल 57 लाखांच्या दरम्यान आहे असं सांगण्यात येत आहे. अर्थात काय तर नोंदी असलेल्या मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गात सामावून घेताना ही संख्या 2 ते 2.5 कोटींच्या पुढे जाते आणि अशा निर्णयाचा ओबीसी प्रवर्गाला बसणारा सगळ्यात मोठा फटका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता मराठा थेट ओबीसी प्रवर्गातनं सत्ता स्पर्धक म्हणून समोर येऊ शकतो. एका अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातनं पर्यायाने एकूणच राजकारणातनं वजा होण्याची वेळ ओबीसी समाजावर आलेली आहे. राजकीय आरक्षणासोबत इतक्या मोठ्या संख्येने मराठा समाजाला सामावून घेत असताना शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणात सुद्धा ओबीसी समाजाला स्पर्धक तयार होताना दिसतोय. साहजिकच कितीही नाही म्हटलं तरी ओबीसी समाजाचा असंतोषाचा सामना हा सरकारला आगामी लोकसभेत करावा लागू शकतो. पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे नाराज झालेला ओबीसी मतदार हा कोणासोबत जाणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर हे पाहण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ओबीसी मतदार नेमका कोणावरती नाराज झालाय याचं उत्तर पाहायला लागेल. तर ओबीसी मतदार हा एकूणच महायुतीवर नाराज असेल की एकट्या एकनाथ शिंदेंवर, याचं उत्तर आपल्याला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या कार्यशैलीत दिसून येतं. अंतरवली सराटी इथं जाऊन जरांगे पाटलांचं उपोषण सोडवणं असो की जरांगे पाटलांच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मागण्या मान्य केल्यानंतर पत्रकार परिषद घेणं असो, ही सगळी कामं एकट्या एकनाथ शिंदेंनी केलेली आहेत. कालच्या वाशी इथल्या आंदोलनस्थळी सुद्धा एकटे एकनाथ शिंदेच पोहोचले होते. देवेंद्र फडणवीस अथवा अजित पवार या आंदोलनापासून तसे अलिप्तच राहिलेले आहेत. अर्थात हा निर्णय एकनाथ शिंदे हे मराठा असल्याने मराठा मुख्यमंत्र्यांनी घेतला असा सार्वत्रिक समज ओबीसी समाजात तयार होतोय आणि अशा परिस्थितीत ओबीसी समाजाचा जो काही असंतोष असेल तो एकट्या शिंदेंवरती जाऊ शकतो. यापासून सध्या तरी भाजप आणि अजित पवार गट अलिप्तच राहताना दिसतोय. थोडक्यात काय तर ओबीसी समाज कोणावर नाराज आहे याचं उत्तर आपल्याला एकट्या शिंदेंवरती असं मिळतं. त्यामुळेच महायुतीतले 2 पक्ष आणि महाविकास आघाडीतले 3 पक्ष हे आपल्या असंतोषाला वाट मोकळी करून देणारे पर्याय म्हणून ओबीसी समाजाच्या समोर उभे ठाकतात. आणि यातला पहिला पर्याय आहे तो अर्थातच भाजपचा. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजातून येतात. लोकसभेला भाजपला ओबीसी मतांची मिळणारी टक्केवारी पाहिली तर ती 1996 साली 9%, 98 साली 26%, 99ला 23% आणि 2004, 9, 14 साली 22, 23 आणि 34 राहिलेली आहे. मात्र 19 साली भाजपला तब्बल 44% इतका प्रचंड ओबीसी मतांचा वोट शेअर सोबत घेण्यात आला. अर्थात भाजप पूर्वी ओबीसी मतं प्रादेशिक पक्षांकडे शिफ्ट होत होती, 96 पासून प्रादेशिक पक्षांना मिळणारा ओबीसी वोट शेअर हा नेहमीच 40% वरती राहिलेला आहे. मात्र 2019 साली हाच वोट शेअर 27% घसरला, तर काँग्रेसचा ओबीसी मतदारांचा वोट शेअर 20% दरम्यान राहिला, जो 19च्या लोकसभेला 15% पोहोचला. भाजपच्या मागे इतक्या मोठ्या प्रमाणात वोट शेअर वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे मोदींचं ओबीसी प्रवर्गात येणं, याशिवाय प्रादेशिक पक्षांचं कमकुवत होत जाणं हे सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या पातळीवर बोलायचं तर महाराष्ट्रात भाजपचा पायाच हा माधव पॅटर्नवरती आधारलेला आहे. असो, तर ही पार्श्वभूमी विचारात घेता आता ओबीसी मतदार भाजपपासून दुरावतील का, तर याचं उत्तर नाही असंच मिळतं. त्याचं कारण सुद्धा फडणवीसांच्या राजकारणात लपलेलं दिसून येतं. देवेंद्र फडणवीसांनी आज अखेर ओबीसींची लाईन ही लावून धरलेली आहे. मग अशा वेळी ओबीसी समाजासमोर तिसरा पर्याय स्वीकारण्यापेक्षा भाजपला एक हाती सत्तेत आणून नॉन मराठा चेहरा हा मुख्यमंत्री पदावरती विराजमान करण्याचा असू शकतो. अशा वेळी भाजप शिंदे नको असतील तर नॉन मराठा म्हणून फडणवीसांना बळ देण्याऐवजी ओबीसी समाजाने एक हाती भाजपला बळ द्यावं असा प्रचार करू शकते. साहजिकच या प्रचाराचा फायदा म्हणून एकनाथ शिंदेकडे मराठा मतदार शिफ्ट होताना भाजप आपला मूळ ओबीसी मतदार हा आपल्याकडे कायम ठेवू शकतं. आता भाजप नंतर ओबीसीं समोर पर्याय असू शकतो तो अजित पवार गटाचा. अजित पवार गट हा भुजबळांच्या मार्फत असंतुष्ट ओबीसी समाजाला आपल्या गटासोबत जोडून घेऊ शकतात. पण इथं अजित पवार गटाला सर्वस्वी भुजबळांवरती अवलंबून राहावं लागतं. भुजबळ ज्या ठिकाणी प्रचारासाठी उतरतील तिथली ओबीसी मतं ते पक्षाला मिळवून देतीलच, पण सोबतच मराठा मतं देखील त्यांच्या विरोधात जाताना दिसतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे छगन भुजबळांचं नेतृत्व मान्य करणारे ओबीसी मतदार हे आक्रमक मतदार असणार आहेत आणि अशा वेळी मराठा नको हाच या मतदारांसमोरचा पर्याय असणार आहे. भुजबळांनी सुद्धा समता परिषदेमार्फत वेगळं राजकारण करण्याचा पर्याय खुला ठेवलाय. भाजप नको, अजित पवार गट नको म्हणून छगन भुजबळांनी स्वतंत्र पर्याय स्वीकारला तर आक्रमक आणि असंतुष्ट ओबीसी मतदार हा महाविकास आघाडीकडे न जाता तो 2019च्या वंचित फॅक्टर प्रमाणे वर्कआउट होऊ शकतो. साहजिकच ही खेळी भाजपच्या पथ्यावर पडू शकते, पण हे तेव्हाच घडू शकतं जेव्हा ओबीसी मतदार भाजपपासून दुरावले आहेत यावरती भाजपचं हायकमांड शिक्कामोर्तब करेल. तुर्तास तरी फडणवीसांच्या भूमिकेमुळे भाजपपासून ओबीसी दुरावले आहेत असं ठामपणे सांगता येत नाही. असो, तर अजित पवार गटाला नाराज ओबीसींचा फायदा फक्त तटकरे किंवा धनंजय मुंडे आणि chhagan bhujbal यांच्यासारखे ओबीसी उमेदवार निवडून आणण्यापुरताच होईल असं सध्या तरी दिसतं. आता नाराज ओबीसी मतदारांसमोर महायुती सोडून महाविकास आघाडीतला पहिला पर्याय म्हणून काँग्रेसचा पर्याय समोर येऊ शकतो. राहुल गांधींनी गेल्या 2 वर्षांपासून ओबीसी राजकारणाला सुरुवात केली आहे. ओबीसींचे प्रश्न उचलण्याचा मुद्दा असो किंवा जाती आधारित जनगणनेला दिलेला पाठिंबा असो, काँग्रेसचं ओबीसी मतांचं धोरण हे भाजपकडे गेलेलं आणि मूळचं प्रादेशिक पक्षांचे असणारे ओबीसी मतदार हे आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी महत्वाचा फॅक्टर पार पाडू शकतं. मात्र त्यासाठी काँग्रेसला मराठा मतदार दुरावण्याची भीती ही स्वीकारावी लागू शकते. मराठा मतदार न दुखावता ओबीसींचं समर्थन करण्याची खेळी काँग्रेस राहुल गांधींच्या नेतृत्वात करू शकते. नाना पटोले किंवा विजय वडेट्टीवार हे दोन्ही नेते ओबीसी प्रवर्गातून येतात. या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून काँग्रेसने सामाजिक चाल खेळली तर नाराज झालेला ओबीसी मतदार काँग्रेसकडे शिफ्ट होऊ शकतो. जर असं झालंच तर मात्र भाजपला या संपूर्ण राजकारणाचा मोठा फटका बसताना दिसून येऊ शकतो. काँग्रेस नंतर ओबीसींसमोर पर्याय राहतो तो उद्धव ठाकरे गटाचा आणि शरद पवार गटाचा. ठाकरे गटाबाबत बोलायचं झालं तर ठाकरे गटाकडे सुद्धा विस्थापित मराठे आणि ओबीसींची पारंपरिक वोट बँक आहेच. मात्र उद्धव ठाकरेंचं सध्याचं राजकारण हे प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांना समोर आणून दलित वोट बँक जोडून घेण्याचं राहिलेलं आहे. आता ठाकरेंनी शिंदेच्या विरोधात भूमिका घेतली तर ठाकरेंसोबत असणारे मराठा मतदार सुद्धा दुरावू शकतात. अगोदरच शिंदेच्या खेळीने ठाकरेंसोबत असणारा मराठा मतदार हा शिंदेकडे आकर्षित होऊ शकतो. त्यातच ओबीसी मतांसाठी शिंदेच्या निर्णयाला विरोध करायचा झाला आणि या गोष्टी प्रत्यक्ष अंमलात न आल्या तर ठाकरेंकडे कुठलीच वोट बँक शिल्लक राहू शकत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे किती आक्रमकपणे ओबीसींची बाजू लावून धरतात हा सुद्धा प्रश्नच आहे. ठाकरेंनंतर नंबर लागतो तो शरद पवारांचा. शरद पवारांवर आजवर मराठा धार्जिणी राजकारण केलं असे आरोप झाले. chhagan bhujbal सोडून राष्ट्रवादीचे पहिल्या फळीतले नेते हे नेहमीच मराठा राहिल्याने पक्षाचा पूर्वापार गोतावळा मराठा असाच होता. आज हाच मतदार शिंदेकडे शिफ्ट होण्याची भीती पवारांसमोर सुद्धा असणार आहे. मग अशा वेळी पुरोगामित्वाचे दाखले देऊन अथवा मंडल आयोगाची अंमलबजावणी करणारे नेते म्हणून शरद पवार ओबीसी मतदारांना साथ घालू शकतात. इथे विचारात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे शरद पवार हे प्रत्यक्ष प्रचार यंत्रणा ओबीसी की मराठा अशी न ठेवता उमेदवार देताना ओबीसी आणि मराठा बॅलन्स करून या फटक्यातनं सावरू शकतात. साहजिकच पक्षापेक्षा उमेदवाराचं महत्त्व अधोरेखित करत शरद पवार ठिकठिकाणच्या ओबीसी मतदारांना आकर्षित करून घेण्याचं काम करू शकतात. थोडक्यात काय तर असंतुष्ट ओबीसी मतदार हे लोकसभेला नेमके कुठे जातील असा प्रश्न विचारण्यात आला तर आज तरी याचं उत्तर हे भाजप काँग्रेस, त्यानंतर अजित पवार गट, शरद पवार गट आणि सगळ्यात शेवटी उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे असं उत्तर त्या क्रमाने मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं, नाराज ओबीसी मतदार नेमके कोणाकडे जातील? तुमची मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.